हॅलो फ्रेंड्स, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली प्रतिमाला सगळ्यांच्या सोबत जेवणासाठी घेऊन येते, तेव्हा ती प्रतिमाला स्वतःच्या हाताने भरवते. मित्रांनो, तेव्हा घरातील सर्वच मंडळी सायलीकडे कौतुकाने बघत असतात. प्रतिमाही सायलीच्या हातून काही घास खाते, नंतर ती स्वतः जेवते. हे बघून पूर्णाई आणि रविराज खूप खुश होतात. मित्रांनो, आता इकडे नागराज महिपतीच्या घरी असतो, तेव्हा त्याला पोलिसांचा फोन येतो आणि दागिने सापडले हे समजतं. तेव्हा ही बातमी महिपती व साक्षी ऐकतात. ते विचारतात, दागिने कसे सापडले नागराज? दागिने तर आम्हाला दिले होतेस ना, मग ते घरात कसे काय सापडले? मित्रांनो, आता महिपत आणि साक्षीला थोडा संशयच आलेला असतो. ते नागराजला विचारतात, तेव्हा नागराज म्हणतो, अरे असे कसे सापडतील दागिने? अरे दादाने पोलीस कंप्लेंट केली, ते पोलीस आमच्या घरी आले तर मग ते माझ्याकडे संशयाने बघतील आणि मग तुझाही संशय येईल, म्हणून मी खोटं बोललो पोलिसांना. आता साक्षी म्हणते, मग आता दागिने कुठे आहेत? तेव्हा नागराज ओरडतो आणि म्हणतो, रागारागाने नागराज बोलत असतो मित्रांनो, तो म्हणतो, मला काय माहीत, मी प्रतिमा वहिनीचे सगळे दागिने तुम्हाला दिले होते आणि आता प्रश्न दागिन्यांचा नाहीच, मूळ प्रश्न आहे तो प्रतिमा वहिनीचा. ती येऊन इथे डोक्यावर बसली आहे. तिचं काम कसं करायचं बोल. महिपत, तू मला फसवतोयस का? मित्रांनो, तेव्हा रागवलेल्या नागराजला साक्षी म्हणते, थांबा आता शांत राहून काही करता येईल बघूयात. असे एकमेकांच्या जीवावर उठून काहीच होणार नाही. मित्रांनो, आता इकडे सुभेदारांच्या घरी सगळे जेवून गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा प्रतापराव म्हणतात, पूर्णाई तू झोपायला जा, नाहीतर नंतर तुलाच त्रास होईल, खूप दगदग झाली आहे ना तुझी. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, तू माझी काळजी करू नको, मला आज शांत झोप लागणार आहे. तेव्हा रविराज म्हणतात, मला तर आनंदाने झोपच येणार नाही. मित्रांनो, मग सगळे हसतात. तेव्हा अश्विन म्हणतो, रविराज काका तू आज माझ्या रूममध्ये झोपायला चल, आपण छान गप्पा मारूयात. तेव्हा रविराज म्हणतात, हो हो चालेल ना. मित्रांनो, सायली पूर्णाजींना म्हणते, पूर्णाजी मी प्रतिमा आत्यांना घेऊन त्यांच्या रूममध्ये जाते, म्हणजे त्याही लवकर झोपतील. तेव्हा कल्पना म्हणते, पण सायली प्रतिमाला असं एकटं ठेवून चालणार नाही गं, ती थोडी बिथरली आहे ना, मग तिच्यासोबत कोणीतरी असायला हवं ना. तेव्हा सायली म्हणते, आई मी त्यांना एकटं सोडणार नाही, आज मी त्यांच्या खोलीत झोपणार आहे. मित्रांनो, हे ऐकून लगेच प्रिया म्हणते, आईचं मन शांत राहण्यासाठी तिची मुलगी तिच्याजवळ असणं जास्त गरजेचं आहे. मित्रांनो, आता हे ऐकून रविराजना बरं वाटतं, ते लगेच प्रियाचं कौतुक करतात. मग प्रिया काय लगेच उठते आणि प्रतिमाजवळ जाते आणि तिला चल ना आई असं म्हणते आणि प्रतिमाचा हात धरून ओढत असते. तेव्हा प्रतिमा घाबरते आणि पटकन ती प्रतिमा सायलीचा हात पकडते आणि सायलीजवळ जाते. मित्रांनो, आता हे बघितल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. तेव्हा पूर्णाजी म्हणतात, प्रतिमा तू घाबरू नको, सायली येईल तुझ्या खोलीत तुझ्याबरोबर झोपायला. सायली तिला घेऊन खोलीत जा. आता सायली प्रतिमाला घेऊन खोलीत जात असते. तेव्हा मात्र प्रिया रागाने सायलीकडे बघत असते. मित्रांनो, नंतर अस्मिता पूर्णाजींना त्यांच्या रूममध्ये सोडते आणि सगळे झोपायला जातात. तेव्हा अर्जुन एकटाच उभा असतो. तेव्हा तो स्वतःलाच म्हणतो, अर्जुन सुभेदार, आज तुम्ही एकटेच आहात, चला झोपूयात. मित्रांनो, आता इकडे साक्षी महिपतला विचारत असते की प्रतिमाला तुम्ही खरंच मारलं होतं का, की नेहमीसारखी थाप तेव्हाही मारली होती? मग महिपत साक्षीला म्हणतो, नाही गं बाई, मी माझ्या हाताने तिला जाळून टाकली होती. तेव्हा साक्षी म्हणते, मग ती प्रतिमा म्हणून आलेली बाई कोण आहे? तेव्हा महिपत म्हणतो, अगं तेच कळत नाही ना, अपघातानंतर मी गाडीजवळ गेलो होतो, पण तिथे किल्लेदारची पोरगी नव्हती, तिथे ही बाई पडली होती. मित्रांनो, जेव्हा महिपतला त्याने प्रतिमाला मारलेले जुने क्षण आठवतात तेव्हा तो घाबरतो. तो साक्षीला म्हणतो, या हाताने तिचं थोबाड पेटवलं होतं, ती जिवंत राहणं शक्यच नाही. मग साक्षी म्हणते, अण्णा मग ही बाई कोण असेल, भलतीच कोणी नसेल ना? तेव्हा महिपत म्हणतो, तसंच असणार काहीतरी, हे सगळे प्रतिमासारख्या दिसणाऱ्या बाईला प्रतिमा म्हणायला लागलेत. तेव्हा साक्षी म्हणते, अहो अण्णा, एकट्या सायलीचा गैरसमज होऊ शकतो, पण अख्ख्या घराचा कसं काय शक्य आहे? म्हणजे रविराज, कल्पना, अन्नपूर्णा, प्रतापराव या सगळ्यांचा विश्वास बसू शकतो. तेव्हा महिपत म्हणतो, काहीतरी झोल आहे, पण काय ते माझ्या डोक्यात येईना. मित्रांनो, महिपत व साक्षी दोघेही खूप टेन्शनमध्ये असतात. मित्रांनो, इकडे आता पूर्णाजी बेडवर झोपलेले असतात. तेव्हा त्यांना प्रतिमा व रविराज सरांचे पूर्वीचे काही क्षण आठवतात आणि त्या खुश होतात. आणि इकडे रविराज सरांनाही झोप येत नसते, त्यांनाही पूर्वीचे क्षण आठवतात आणि अपघाताचेही काही क्षण आठवतात. मग त्यांना काळजी वाटायला लागते. मित्रांनो, आता इकडेही प्रतिमाला झोप येत नसते. तेव्हा प्रतिमा उठून बसते. तेव्हा सायली म्हणते, हे घर तुमच्यासाठी अजून अनोळखी आहे ना, म्हणूनच झोप येत नाही असं होतंय. मित्रांनो, मग सायली प्रतिमाला मांडीवर डोकं ठेवून झोपायला सांगते. प्रतिमा सायलीच्या मांडीवर डोकं टेकवते आणि झोपते. मग सायली प्रतिमासाठी अंगाई गात असते. मित्रांनो, सायलीच्या प्रेमाने प्रतिमाही तिच्या मांडीवर शांत पडलेली असते. तिलाही खूप छान वाटत असतं. आता सायली अंगाई गात असते तेव्हा सगळे प्रतिमाच्या रूमकडे येतात. तेव्हा सगळ्यांना सायली प्रतिमासाठी अंगाई गात आहे हे बघून सगळ्यांनाच खूप कौतुक वाटत असतं, खूप छान वाटत असतं.
सगळेच खूप भावनिक झालेले असतात. मग पूर्णाजी सगळ्यांना खुणावत सांगतात की चला सगळे बाहेर. मग सगळे बाहेर जातात. मित्रांनो, थोड्या वेळाने प्रतिमाला छान झोप लागते. तेव्हा सायली तिच्याकडे बघत असते आणि म्हणते, मी माझ्या जवळच्या लोकांना कधी पाहिलं नाही आणि माझ्या आईलाही मी कधी पाहिलं नाही. मला नेहमी वाटायचं माझी आई कशी असेल, तिला बघणं माझ्या नशिबातच नव्हतं. पण जेव्हा मी तुम्हाला पाहते ना, तेव्हा मला असं वाटतं की आपल्यामध्ये काहीतरी बंध आहेत, आपल्यामध्ये काहीतरी नातं आहे. पण मला असं वाटतं माझी आई जिथे कुठे असेल ना, ती तुमच्यासारखीच असेल प्रतिमा आत्या. आता मित्रांनो, सायली खूप प्रेमाने हळूच प्रतिमाच्या गालावरून हात फिरवत असते. तेव्हा प्रतिमा झोपेतच सायलीचा हात पकडते. तेव्हा सायलीच्या डोळ्यातून पाणी येतं. मित्रांनो, आता इकडे प्रिया अस्मिताच्या रूममध्ये जागीच असते. तेव्हा ती मनातल्या मनात म्हणते, सगळा सत्यानाश व्हायला लागलाय. त्या प्रतिमाला मध्येच उगवायची काय गरज होती? आली तर आली आणि त्या सायलीला चिकटून बसली. अशाने सगळ्यांना हे कळायला वेळ लागणार नाही की सायलीच प्रतिमाची मुलगी आहे. आणि मग मलाच मंदिराच्या बाहेर प्रतिमाच्या जागी भीक मागायला लागेल. मी काय करू आता? तर मित्रांनो, यामुळे प्रिया खूप घाबरलेली असते. तेव्हा झोपलेल्या अस्मिताला बघून म्हणते, हिला प्रसंगाचं गांभीर्यच नाही. मला या सिच्युएशनचा फायदा करून घ्यायला पाहिजे. सायली नेहमीप्रमाणे पुढं पुढं करून रात्रभर प्रतिमाची सोबत करायला गेली ना, मग अर्जुन रूममध्ये एकटाच असेल. सायली, तू सगळ्यांना इम्प्रेस करत बस, मी बाकी तुझ्या नवऱ्याला इम्प्रेस करते. मित्रांनो, मग प्रिया अर्जुनकडे जायला निघते. आता इकडे अर्जुनही जागाच असतो, त्यालाही झोप येत नसते. तो म्हणतो, सायली असं कसं गेला तुम्ही मला एकट्याला सोडून? प्रतिमा आत्याच्या रूममध्ये गेलात? नाही म्हणजे ते पण चांगलंच आहे, पण मी तुम्हाला खूप मिस करतोय. कारण तुमच्याशिवाय या रूमचाच काय, माझ्या लाईफचासुद्धा मी विचार करू शकत नाही. कारण माझं खूप प्रेम आहे सायली तुमच्यावर. आणि आज सिनियरकडे बघून परत एकदा पटलं, लाईफ पार्टनर किती महत्त्वाचा असतो आयुष्यामध्ये. सिनियरने तर इतकी वर्षे कशी काढली असतील प्रतिमा आत्याशिवाय. मित्रांनो, सायलीने अर्जुनला प्रतिमा आत्याविषयी सांगितलेलं आठवतं आणि तो उठून बसतो. तो म्हणतो, मला आता लगेच जाऊन सिनियरला बोलावं लागेल. त्याला विचारायला हवं की जी डेड बॉडी त्याला सापडली ती कोणाची होती आणि त्याचा डी एन ए आणि तन्वीचा डी एन ए मॅच कसा काय झाला. तर मित्रांनो, अर्जुन जाणारच असतो. इतक्या दरवाजावरची थाप त्याला ऐकायला येते. त्याला वाटतं सायलीच आहे म्हणून तो खुश होतो आणि दरवाजा उघडायला जातो. तर प्रिया असते. प्रियाला बघून त्याला आश्चर्यच वाटतं. प्रिया म्हणते, अर्जुन असं भूत बघितल्यासारखं काय बघतोयस? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो नाही, तर प्रिया म्हणते, अरे माझी आई इतक्या वर्षांनी आली ना, हा आनंद मला तुझ्याशी शेअर करायचा आहे. मित्रांनो, अर्जुनच्या जवळ जाण्याचा प्रिया प्रयत्न करत असते आणि अर्जुन तिच्यापासून लांब जात असतो. प्रियाच्या वागण्याने अर्जुनला घामच येतो म्हणून तो ए सी सुरू करतो. मित्रांनो, प्रिया खूपच नाटक करत असते, अर्जुनच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते. आता उद्याच्या भागामध्ये सायली रूममध्ये येते हे अर्जुनला समजतं. आता बघूयात काय होतंय ते, सायली कशी रिॲक्ट होते ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.